प्रश्न पहिला, फटाक्यांचा शोध कोणत्या देशात लागला? ए भारत, बी चीन, सी जपान, डी अमेरिका. या प्रश्नाचं उत्तर आहे चीन. प्रश्न दुसरा, दिवाळी सण कशामुळे साजरी केला जातो? ए रामाने रावणाचा पराभव केला म्हणून, बी श्रीकृष्णाचा जन्म झाला म्हणून, सी गणपतीचा जन्म झाला म्हणून, डी शिवशंकराने तांडव केले म्हणून. या प्रश्नाचं उत्तर आहे रामाने रावणाचा पराभव केला म्हणून. प्रश्न तिसरा, भारतात दिवाळी हा सण सर्वात मोठा सण म्हणून साजरी केला जातो का? ए हो, बी नाही, सी काही ठिकाणी, डी माहिती नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे हो, भारतात दिवाळी हा सण सर्वात मोठा सण म्हणून साजरा केला जातो. प्रश्न चौथा, दिवाळी सणात सगळ्यात जास्त फटाके कुठे वाजवली जातात? A Delhi, B Mumbai, C Chennai, D Jaipur. या प्रश्नाचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न पाचवा, दिवाळी सणात सर्वात जास्त दिवे कुठे लावले जातात? A Ayodhya, B Varanasi, C Mathura, D Mumbai. या प्रश्नाचं उत्तर आहे अयोध्या. प्रश्न सहावा, दिवाळीत आतापर्यंत एकाच वेळेस सर्वात जास्त किती दिवे लावले गेले आहेत? ए पाच लाख, बी नऊ लाख, सी बावीस लाख, डी पंचवीस लाख. या प्रश्नाचं उत्तर आहे पंचवीस लाख. प्रश्न सातवा, दिवाळी हा सण सर्वात जास्त कोणत्या राज्यात साजरी केली जाते? A Uttar Pradesh, B Maharashtra, C Gujarat, D Bihar. या प्रश्नाचे उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न आठवा, भारतानंतर सर्वात जास्त दिवाळी कुठे साजरी केली जाते? A Nepal, B Sri Lanka, C Mauritius, D Fiji. या प्रश्नाचं उत्तर आहे नेपाळ. प्रश्न दहावा, असं कोणतं वर्ष आहे का ज्या वर्षी कोणीच दिवाळी साजरी केली नाही? ए हो, बी नाही, सी काही ठिकाणी, डी माहीत नाही. या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. असं एकही वर्ष नाही ज्या वर्षी कोणीच दिवाळी साजरी केली नाही. म्हणजे रावणाच्या पराभवापासून दरवर्षी दिवाळी साजरी केली जाते. प्रश्न अकरावा, दिवाळीत असा कोणता दिवस असतो ज्या दिवशी भाऊ बहिणीला रक्षा करण्याचं वचन देतो? ए नरक चतुर्दशी, बी लक्ष्मीपूजन, सी पाडवा, डी भावडोज. आता या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि हो, प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब नक्की करा.